श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा सदतीसावा सर्ग वाचूया. पण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे रामायण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आता आपण सदतीसावा सर्ग वाचूया. रावणाला पकडणे वायूला पकडण्याप्रमाणे होते. हळूहळू ही बातमी स्वर्गात देवांच्या तोंडून पुलस्त्यांच्या कानी गेली. जरी ते महर्षी महान धैर्यशाली होते तरी अपत्य प्रेमामुळे विचलित झाले आणि माहिष्मती नगरीच्या नरेशाला भेटण्यासाठी भूतलावर उतरून आले. त्यांचा वेग वायूसारखा होता आणि गती मनासारखी होती. ते ब्रह्मर्षी वायुमार्गाने माहिष्मतीपुरीत आले. मग ज्याप्रमाणे ब्रह्मदेव इंद्राच्या अमरावतीत प्रवेश करतात त्याचप्रमाणे पुलस्त्यांनी हृष्टपुष्ट जनांनी भरलेल्या आणि अमरावतीप्रमाणे सुशोभित असलेल्या माहिष्मती नगरीत प्रवेश केला. आकाशातून उतरताना ते पा पादचारी सूर्याप्रमाणे वाटत होते. अत्यंत तेजामुळे त्यांच्याकडे पाहणे देखील अवघड वाटत होते. अर्जुनाच्या सेवकांनी त्यांना ओळखून राजा अर्जुनाला त्यांच्या शुभागमनाची सूचना दिली. सेवकांनी सांगितल्यावर जेव्हा हैहय राजाला पुलस्त्य आल्याची वार्ता समजली तेव्हा तो शिरावर अंजली बांधून त्या तपस्वी मुनींच्या स्वागतासाठी पुढे आला. राजा अर्जुनाचे पुरोहित अर्घ्य आणि मधुपर्क इत्यादी घेऊन त्याच्या पुढे पुढे निघाले. जणू इंद्राच्या पुढे बृहस्पतींनी चालावे त्याप्रमाणे पुरोहित अर्जुनापुढे निघाले. तेथे येत असलेले ते महर्षी उदित होणाऱ्या सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसत होते. त्यांना पाहून राजा अर्जुन विस्मयचकित झाला. ज्याप्रमाणे इंद्राने ब्रह्मदेवांपुढे मस्तक झुकवून वंदन करावे त्याचप्रमाणे त्याने त्या महर्षींच्या चरणी आदरपूर्वक प्रणाम केला. मग ब्रह्मर्षींना पाद्य, अर्घ्य, मधुपर्क आणि गायी समर्पित करून राजाधिराज अर्जुनाने हर्षगदगद वाणीने त्या पुलस्त्यांना म्हटले, जितेंद्रा, आपलं दर्शन परमदुर्लभ आहे. तथापि आज मला आपल्या दर्शनाचं सुख लाभलं. अशा प्रकारे तिथं येऊन तुम्ही ही माहिष्मतीपुरी अमरावतीपुरीच्या तोडीची बनविली आहे. देवा, आज मी आपल्या देववंद्य चरणांना वंदन करतो आहे.
त्यामुळे आज मी खरोखरीच कुशल आहे. आज माझं व्रत निर्विघ्नपणानं पूर्ण झालं. आज माझा जन्म सफल झाला आणि तपाचं देखील सार्थक झालं. ब्रह्मन, हे राज्य, हे स्त्रीपुत्र आणि आम्ही सर्वजण तुमचेच आहोत. तुम्ही आज्ञा करा, सांगा आम्ही तुमची काय बरं सेवा करू. तेव्हा पुलस्त्य हैहयराज अर्जुनाच्या धर्म, अग्नी आणि पुत्रांसह कुशल समाचार विचारून त्याला म्हणाले, पूर्णचंद्राप्रमाणे मनोहर मुख असलेल्या कमलनयन नरेशा, तुझ्या बलाला तुलनाच नाही. कारण तू दशग्रीवाला जिंकलस. त्याच्या भयानं समुद्र आणि वायू देखील चंचलपणा सोडून शरण येतात. त्या माझ्या रणदुर्जय पौत्राला तू संग्रामात बद्ध केलं आहेस. असं करून तू माझ्या या मुलाचं यश पिऊन टाकलं आहेस आणि सर्वत्र आपल्या नावाचा डंका पिटविला आहेस. वत्सा, आता माझ्या सांगण्यावरून तू दशाननाला सोडून दे, ही मी तुझ्याकडं याचना करीत आहे असं समज. पुलस्त्यांची ही आज्ञा शिरोधार्य मानून अर्जुनाने त्याविरुद्ध काहीही उद्गार काढले नाही. त्या राजाधिराजाने मोठ्या आनंदाने राक्षसराज रावणाला बंधनातून मुक्त केले. त्या देवद्रोही राक्षसाला बंधनमुक्त करून अर्जुनाने दिव्य आभूषणे, माला आणि वस्त्रांनी त्यांचे पूजन केले आणि अग्नीला साक्षी ठेवून त्याच्याशी मैत्रीचा संबंध प्रस्थापित केला. या मैत्रीचा उपयोग इतर प्राण्यांच्या हिंसेकरता करणार नाही अशी त्या दोघांनीही प्रतिज्ञा केली. त्यानंतर ब्रह्मपुत्र पुलस्त्यांना प्रणाम करून राजा अर्जुन आपल्या घरी परत गेला. अशा प्रकारे अर्जुनाकडून आतिथ्य सत्कार घेऊन सुटलेल्या प्रतापी राक्षसराज रावणाला पुलस्त्यांनी हृदयाशी धरून आलिंगन दिले. परंतु तो पराजयामुळे लज्जित झाला होता, त्यामुळे काही बोलू शकला नाही. दशग्रीवाला सोडून ब्रह्मदेवांचे पुत्र मुनिवर पुलस्त्य पुन्हा ब्रह्मलोकी निघून गेले. अशा प्रकारे रावणाला कार्तवीर्य अर्जुनाच्या हातून पराभूत व्हावे लागले होते आणि पुन्हा पुलस्त्यांनी सांगितल्यावर त्या महाबली राक्षसाची सुटका झाली होती. अशा प्रकारे जगात बलवान राहूनही अधिक बलवान वीर आहेत. त्यामुळे जो स्वतःचे कल्याण इच्छितो त्याचे इतरांची अवहेलना करता कामा नये. सहस्त्रबाहूशी मैत्री झाल्यावर राक्षसांचा राजा रावण पुन्हा उन्मत्त होऊन सर्व पृथ्वीवर संचार करू लागला आणि नरेशांचा नाश करू लागला. इथे सदतीसावा सर्ग पूर्ण झाला.
उद्या आपण अडतीसावा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.